नमस्ते एवरीवन, मेरा नाम केसर है. आज हमारे घर Rahul Kulkarni जी हैं, जिन्होंने हमारे घर पे रुद्र अभिषेक की पूजा की थी. बट मेरे मन में कुछ महाशिवरात्रि को लेकर प्रश्न है जो मैं इनसे पूछना चाहूँगी. महाशिवरात्री काय असतात आणि कसं उपवास ठेवायचे आणि काय करायचे?
तर मित्रांनो, महाशिवरात्रीचा दिवस हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. आजच्या दिवशी शंकराची उपासना करतात आणि हा उपवास हा शब्द जो आहे तो बऱ्याच लोकांमध्ये गैरसमज आहे. उप म्हणजे बसणे आणि वास म्हणजे देवाच्या जवळ. आपण काय करतो नेमकं उपवास म्हणलं की काही खात नाही, काही पित नाही, दिवसभर आपण फक्त ज्या गोष्टी उपवासाच्या त्याच्या त्याच गोष्टी करण्याकडे आपलं लक्ष असतं. तर आजचा दिवस खरं शंकराच्या सान्निध्यामध्ये किंवा शंकराची उपासना जी त्याला आपण म्हणतो यामपूजा किंवा रुद्राभिषेक किंवा लघुरुद्र, अशा सर्व गोष्टी आजच्या दिवशी करायच्या असतात. म्हणजे आपण बारा महिने चोवीस तास आपल्या इतर कामामध्ये असतो, परंतु आजचा दिवस जो आहे तो शंकराचा दिवस, महत्त्वाचा दिवस. घरामध्ये जर कोणाच्या आजारपण असेल तर अशा लोकांनी नक्की शंकराची उपासना करावी. घरामध्ये जर म्हणजे निगेटिव्हिटी असेल, नकारात्मक ताकद असेल तर ती घालवण्याकरता शंकराची उपासना करावी. आणि शंकराची उपासना ही एक प्रकारे औषधाप्रमाणे याचा वापर करणं गरजेचं आहे, कारण की आजच्या काळामध्ये भरपूर माणसाचा त्रास माणसाला आहे, टेन्शन आहे. तर त्या काळामध्ये तुम्ही तुमचं जे शंकराकडे तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला वैराग्य प्राप्त होतं. जर तुम्ही बालाजीकडे पाहिलं तर तुम्हाला ऐश्वर प्राप्त होतं. जसं प्रत्येक देवाकडं पाह पाहिल्यानंतर तुम्हाला एक अशा विशेष गोष्टी मिळतात. जसं शंकर हे जे दैवत आहे ह्याच्याकडे जर पाहिलं तर तुमचं मन नक्की शांत राहील, विचार तुमचे शांत स्थिर राहतील आणि ह्याच्यामुळे तुम्हाला नक्की फायदा होईल. तर उपवासाचं महत्त्व हेच आहे की उपवास घडल्यामुळं शरीराची शुद्धी होते पहिली गोष्ट, आणि शरीर शुद्ध होण्याकरता शरीर शुद्ध होण्यासाठी उपवास करणं गरजेचं असतं.
हम्म.
आणि आजचा शिवरात्रीचा उपवास हा तुमचं शरीर शुद्ध होण्याकरता सुद्धा महत्त्वाचा आणि एक शंकराची उपासना म्हणून सुद्धा तो तुमच्यासाठी एक चांगला फल प्राप्त करून देतो. त्यामुळं शिवरात्रीचा दिवस हा जागून दिवस पूर्णपणे आपल्याला व्यतीत करायचा असतो. त्यामुळे तुम्ही जितकं जागरण कराल, जितका वेळ तुम्ही साधना, मेडिटेशन, ध्यान ह्या ज्या ह्याच्यामध्ये घालवाल तेवढा तुम्हाला जास्त त्याचा चांगला फीडबॅक मिळेल. तर शिवरात्रीच्या दिवशी शंकराची उपासना, शंकराजवळ बसणे हा विषय महत्त्वाचा आहे, तो तुम्ही नक्की लक्षात ठेवा. बाकी काय खायचं किंवा खायचंच नाही हा विषय जास्ती न हे करता उपासना, आराधना जास्ती करणं महत्त्वाचं आहे. तर ही आहे शिवरात्रीबद्दल असणारी माहिती, म्हणजे उपवासाबद्दल, उपवास आणि इतर गोष्टींबद्दल.
हां. आणि पूजामध्ये काय फ कसं पूजा करायची ते पाच अ, म- अ, शिवलिंगचे अभिषेक कसं करायचे?
तर शंकराचा अभिषेक तुम्ही जर तुम्हाला काही माहीत नसेल, तुम्हाला काही येत नसेल तर तुम्ही डायरेक्टली ओम नमः शिवाय जे काही तुम्हाला मंत्र येतात त्या मंत्राने तुम्ही देवाच्या अंगावर पाणी वाहू शकता आणि अभिषेक करू शकता.
हम्म.
जर तुम्हाला जर माही कोणी ओळखीचे लोक असतील त्यांना बोलवून तुम्ही घरामध्ये रुद्राभिषेक करू शकता. रुद्र हे शंकराचं सूक्त आहे. नमक आणि चमक असे दोन प्रकार आहेत. नमक म्हणजे नमकामध्ये आपण शंकराला प्रार्थनाच करतोय आणि चमकामध्ये सुद्धा आपण शंकराला प्रार्थना करतोय. तर हे नमक आणि चमक बारा बारा अध्याय असतात ह्याच्यामध्ये. तर हे तुम्ही रुद्रा रुद्र आवर्तन म्हणून या ठिकाणी तुम्ही शंकराला अभिषेक करू शकता किंवा महिम्न स्तोत्र आहे त्या स्तोत्राने सुद्धा देवाला अभिषेक करू शकता. आणि ही अशी शंकराची उपासना तुम्हाला आता सकाळी सुद्धा करू शकता, दुपारी संध्याकाळी जास्ती केली तर उत्तम. म्हणजे एकतर संध्याकाळी सात वाजल्यापासून तुम्ही जसं संध्याकाळी सूर्यास्त होतो तसं तुम्ही ही उपासना सुरू करू शकता, कारण शब्दात आहे महाशिवरात्र त्यामुळं. म्हणजे त्यांचा प्रश्न असा होता की काय करायला पाहिजे, तर अभिषेक करू शकता, नुसतं फुलं वाहू शकता किंवा नामस्मरण नुसतं नाव घेऊन जप करू शकता.
हम्म, ठीक है,
तर ही शिवरात्रीबद्दल असणारी माहिती. धन्यवाद.
धन्यवाद.